बेचिराख रेणापूर शिवारात short circuit होऊन उसाला 5 एकरातील ऊस जळून शेतकऱ्यांचे झाले लाखो रुपयांचे नुकसान. nanded जिल्ह्यातील himayatnagar तालुक्यातील पैनगंगा नदीकाठावर असलेल्या मौजे रेणापूर बेचिराख शिवारात short circuit होऊन 5 एकर ऊस आगीच्या भक्ष्यस्थानी सापडला असून महावितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळे या शेतकऱ्याचे अंदाजे 7 लाखाचे नुकसान झाले आहे. ही घटना दिनांक 16 नोव्हेंबर रोजी शनिवारी दुपारी 12 वाजण्याच्या दरम्यान घडली असून महावितरण कंपनीने तात्काळ नुकसान भरपाई देऊन शेतकऱ्याला दिलासा द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. himayatnagar तालुक्यातील महावितरण कंपनीचा मनमानी कारभार सुरूच असून मागील 8 दिवसापूर्वी नदीकाठावरील एकंबा गावाजवळील एका शेतकऱ्याच्या शेतातील ऊस जळून मोठे नुकसान झाले होते. त्यानंतर आज दिनांक 16 नोव्हेंबर शनिवार रोजी दुपारी 12 वाजता वीज तारांमध्ये short circuit होऊन नदीकाठावरील रेणापूर बेचिराख येथील शेत सर्वे नंबर 84 मधील बोरी येथील शेतकरी विकास नामदेवराव माने यांचा 5 एकरातील ऊस जळून खाक झाला आहे. पैनगंगा नदीकाठावरील शेतकऱ्याने गतवर्षी ऑगस्ट महिन्यात ऊसाची लागवड केली होती. यात 14 महिने लोटले असताना अद्यापही कारखान्याने ऊस नेला नाही, त्यामुळे शेतकरी चिंतेत होता. दरम्यान शनिवारी दुपारी लागवड केलेल्या ऊसांपैकी 5 एकरातील ऊसाला महावितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळे short circuit होऊन आग लागली.
हो.
यात 5 एकर ऊस जळून खाक झाला असून माने यांचे जवळपास 7 लक्ष रुपयांचे नुकसान झाले आहे.
विकासराव नामदेवराव माने यांचा ऊस शॉर्ट सर्किटमुळे जळालेला आहे.
याच आठवड्यातील ही दुसरी घटना असून वारंवार अशा घटना घडत असतानाही महावितरण कंपनीला जाग येत नसल्याने मोठे आश्चर्य व्यक्त होत आहे.
तरी त्वरित शासनाने या प्रक्रियेची दक्षता घ्यावी.
महावितरण कंपनीच्या दुर्लक्षामुळे अशा घटना घडत असून प्रभारी उपकार्यकारी अभियंता भंजे यांनी कार्यालयाला न थांबता पलायन केले असल्याची चर्चा कार्यालयासमोर होत होती.
अतोनात परिश्रम करून उन्हाळ्यामध्ये पाणी देऊन हाती काही लागेनासे झाले. शॉर्ट सर्किटमुळे ऊस जळालेला आहे पूर्ण.
तर लाईनमनना कर्मचाऱ्यास विचारणा केली असता ते दुसरीकडे चार्ज देऊन सुट्टीवर निघून गेल्याचे सांगण्यात आले आहे. एकूणच himayatnagar तालुक्यातील राजकीय नेत्यांची वचक राहिली नसल्याने महावितरण कंपनीचा मनमानी कारभार सुरू आहे. तालुक्यातील पळसुतपूर, सिरपल्ली, एकंबा आदी भागात तर चक्क महावितरण अधिकारी कर्मचारी पैसे दिल्या घेतल्याशिवाय कामच करत नसल्याची ओरड सोशल मीडियावर होऊ लागले आहे. याकडे महावितरणाचे अधीक्षक अभियंत्यांनी लक्ष देऊन himayatnagar शहर व ग्रामीण भागातील अधिकारी, लाईनमन कर्मचाऱ्यांकडून चालवल्या जात असलेल्या एकाधिकारशाही कारभाराची अचानकपणे उच्चस्तरीय समितीला पाठवून प्रत्यक्ष ग्रामीण भागात जाऊन चौकशी केल्यास महावितरण विभागाच्या कारभाराचे पितळ उघडे पडतील असे त्रस्त नागरिक, शेतकरी बोलून दाखवत आहेत.